घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maharashtra राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत कॉर्पोरेट प्लेसमेंट व ओव्हरसीज प्लेसमेंट समितीच्या समन्वयकपदी लेंगरेचे सुपुत्र व DBJ महाविद्यालय चिपळूणचे प्राध्यापक सुनील रामचंद्र भादुले यांची निवड झाली. या वर्षापासून शिक्षण क्षेत्रात नवीन बदल होत आहेत. नवीन शैक्षणिक धोरण सुरू झाले. त्याकरिता महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत कॉर्पोरेट प्लेसमेंट व ओव्हरसीज प्लेसमेंट या समितीची निर्मिती करण्यात आली. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे समन्वयक म्हणून भादुले यांना काम करण्याची संधी मिळाली. भादुले चिपळूण येथील DBJ महाविद्यालयात उच्च शिक्षण विभागातील संगणक विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना विविध उद्योगांमध्ये उपलब्ध असलेल्या रोजगाराच्या संधीची माहिती देणे, व्यवसाय आणि उद्योजकता, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्ञानाची आणि माहितीची उपलब्धता करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये उपलब्ध असलेल्या नोकरीच्या संधीची माहिती देणे, विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता आणि कौशल्य विकसित करण्यासाठी प्रोत्साहन देणे आदी स्तरावर ही समिती काम करीत असल्याचे सुनील भादुले यांनी सांगितले. भादुले यांच्या निवडीने त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. याकूब शिकलगार, 7 STAR News, Lengare.